निंबा दादा आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. अमृत महोत्सव साजरा होतोय ज्येष्ठ साहित्यिक निंबा पुना बडगुजर यांचा. सर्वत्र सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दादांच्या धर्मपत्नी आमच्या आई साहेब, अ, दोघं मुलं, सुना या ठिकाणी सर्वच उपस्थित आहेत. पंच्याहत्तरी साजरी होते.
भाऊ, थोडं थांबा, औक्षण करतोय.
केक कापून हा वाढदिवस साजरा होतोय.
झालंय ना ऑप्शन? हा, या इकडे. पूजा केली, पूजा झाली आहे ना, पूजा झाली, खाना खाना फक्त कट करायचं आहे.
चालेल.
जरा जोरात.
Happy birthday to
फूल की हर कली खुशबू दे आपको, सूरज की हर किरण रोशनी दे आपको. हम तो देने के काबिल नहीं, भगवान हर खुशी दे आपको, भगवान हर खुशी दे आपको. Happy birthday to you.
happy birthday to you.
भाऊ, एकच मिनिट. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आमच्या निंबा भाऊंना सदैव सुखशांती, समाधान, निरामय आरोग्य लाभावे. निंबा भाऊंना सदैव सुखशांती, निरामय आरोग्य लाभावे, हीच सगळ्यांची इच्छा. पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आदरणीय निंबा भाऊंना सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण सर्वजण या सोहळ्यासाठी उपस्थित झालात त्याबद्दल आपले सर्वांचे मनस्वी आभार. जाताना भोजन केल्याशिवाय जाऊ नये ही विनंती.